स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. आता सकाळचं जो वातावरण झालेलं आहे मित्रांनो, कसं दोन तीन दिवस पाऊस सांगितलेला आहे मित्रांनो हवामान खात्याने, त्याच्यामुळं काय बाहेर तर काय ऊन नाही पडलं मित्रांनो. नऊ वाजले त्या बघा, पावसाचं वातावरण व झालंय, पण अजून काय काही वाटेना मित्रांनो, कारण की दोन तीन दिवस आता पाऊस सांगितलेला आहे ना. हे बघा कसं वातावरण, ढगाळ वातावरण झालेलं आहे. आता काय पाऊस येतो का काय माहीत काय माहीत मित्रांनो. हे बघ इकडे सकाळी पाणी दिलं आहे आपल्या वांग्याला आणि त्याला. इकडं काल आहे ना टाकी उपसून टाकली. हे बघ ही टाकी स्वच्छ करायची आपल्याला हौद खालचा. तेव्हा मग अजून काय आंघोळ वगैरे नाही झाले मित्रांनो. म्हटलं आधी साफ करून घेऊ आणि मग नंतर आंघोळ करता येईल. तर कसं मग आपल्याला आता मागचं काम चालू करायचं आहे, त्याच्यामुळं ना हे स्वच्छ करून घेऊ व त्याच्यात पाणी सोडू. चला तुम्हाला हौद दाखवतो. मोठा हौद आहे हो. काल आहे ना त्याच्यातलं पाणी ना उपसून काढलं होतं मित्रांनो. मोटर मोटर साथ देत नव्हती, मग त्याला दोनदा नीट करायला नेलं मित्रांनो. तेव्हा कुठं बरंच पाणी काढून टाकलं. मग नंतर कसं म्हटलं आज स्वच्छ करून घ्यावा. हे बघा बरं जसं पाणी, मोठा हौद आहे मित्रांनो चांगला. या टायमाला एवढं नाही खराब झालं ना, तर एखाद्या टायमाला इतकी घाण असते ना इटकरचे टोले वगैरे. तर चला मित्रांनो घेऊ साफ साफ करून आता उतरावं लागेल मला. हे ढापा काढून घेऊ आधी. हे बघा किती मुंग्या निघल्या, ढापा काढले काढले <clears throat> याला साईडला घेतलं. तर हे बघा काळ्या मुंग्या निघल्या छोट्याला भरपूर अशा. आता याच्यात साफ करून घेऊ, याला उतरावं लागेल खाली. बऱ्याच दिवसाचं बंद होता ना, त्याच्यामुळे ना जास्तच पाणी साचलं होतं. बघा अजून तीन ढापे बाकी, पण एवढाच काढायचा होता आपल्याला. कसं मग एक काढलं तरी जमल. इथलं थोडं घाण बाजूला करून घेऊ, मग कसं उतरावं लागेल त्याच्यामध्ये. आता अख्खी माती नाही इकडं ओढून घे साईडला आधी. पायावरच चढत्यात मुंग्या, पायावरच चढल्या भाऊ मुंग्या.
याला थोडं इकडं वडायचं का अजून?
नको, बस झालं, काय लागतंय इतकं.
खालून हौदा कसं झालेलं आहे, पुरं घाण झाली, कातिंग्या भरपूर झाले. घेऊ आता याला साफ करून. पाणी बघा, जास्त पाणी नाही, पण टाइम तर लागणच ना साफ करायला, आहे का नाही? हे बघा डाबे एवढे काय पॅक नाही बसवलेले अजून. घेऊ मग साफ करून, तसं लवकर झालं आंघोळ करायला मोकळे आपण. धर. मित्रांनो टाकी धुवून झाली व आंघोळ वगैरे केली मित्रांनो मी. जेवण वगैरे पण झालंय मित्रांनो. कसं आवरून बिवरून मग फ्रेश झालं मित्रांनो, कारण की भरपूर असं पाणी उडवलं होतं अंगावर मातीचं आणि ते, त्याच्यामुळं. चला तुम्हाला दाखवतो टाकी कशी धुतली. म्हणजे मित्रांनो आज फक्त पाणी काढून घेतलं, मग म्हणलं टाकी चांगली सुकू द्यावा. ते झालं का मग मग म्हटलं मग कसं एकदा झाडून वगैरे आखी आहे ना माती जी दिसते ना मित्रांनो ती पण निघून जाईन म्हटलं, आहे का नाही. नाही तर मग तसं ना काढतं जे आहे ना मित्रांनो ती माती जास्त होती ना, मग पाणी बिणी सगळं काढून घेतलं, जेवढं निघलं तेवढं, व नंतर करू साफ मग, आहे का नाही, सुकल्यावर चांगलं. तर मित्रांनो मी आता टेरेसवर आलो मित्रांनो. संध्याकाळ पडली, पाऊस देखील येऊन गेलाय. पाऊस काय लय नाही आला पण थोडे थेंब वगैरे आले मित्रांनो, कारण की पाऊस सांगेल ना महाराष्ट्रामध्ये बरेच असे जिल्हे आहे मित्रांनो आपल्या. आता ते रेड आपले येलो झोनमध्ये का कोणत्या तरी झोनमध्ये आहेत, पण पाऊस यायची शक्यता आहे का, का कारण की धुळ्याला जास्त पाऊस झाला चांगला, तर आपल्या इकडे काय अजून आले नाही मित्रांनो. तुम्हाला पाठीमागचं इकडलं तिकडलं वातावरण दाखवतो आधी. हे बघा कसं आहे वातावरण. मग कोबी बघा, अजून काही कोबी नाही आले मित्रांनो, पण तयार हो राहिले. मका बरीच काटली. त्या बघा तिकडं गबळ होतं मित्रांनो, ते आहे ना साफ साफसफाई केली थोडीफार. कसं मग भरपूर अशी घाण होती मित्रांनो. ह्या बघा आपले लिंबूनी लिंबूनीला लिंबू आले तर अजून काही पिवळे नाही झाले. ह्या बघा पाणी साचलंय मित्रांनो. दुपारी पाऊस आला होता थोडा, लय पण नाही आला पण बरेच शितोडे झाले मित्रांनो. कसं वल्ल करून गेला, दुसरं काय नाही. हे बघा इकडे प ते स्वच्छ करून घेतलं, कारण की बस झालं जास्त गबळ झालं होतं. या हे काय आपलं हे ना खडीवर जास्तच हे होतं. हा बघा इकडं वाळवर देखील आहे घाण.
हा बघा मित्रांनो. तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. या बघा रोडला तिकडं वातावरण कसं आहे, मस्त आहे, गाड्या चालतात मित्रांनो. तर सर्वांना शुभरात्र मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट नक्की करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.